नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशी निमित्त थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध सण उत्सव यांचे व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आषाढ महिन्यातील एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी होय. आषाढ महिन्यात कमीत कमी दोन एकादशी येतात. पहिली असते आषाढ शुद्ध एकादशी आणि दुसरी असते आषाढी वद्य एकादशी. जर अधिक आषाढ मास असेल तर एकादशींची संख्या वाढूही शकते. आषाढ शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक, धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान विष्णू शेषनागावर निद्रिस्त होतात अशी आख्यायिका आहे. आषाढी वारी हे महाराष्ट्राचे एक वैशिष्ट्य आहे. आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी, भक्त, भाविक विठ्ठल, माऊली, ज्ञानोबा, तुकोबा या नामाचा गजर करीत पायी चालत पंढरपूरला येतात. चंद्रभागेच्या तीरी स्नान करून विठोबाचे दर्शन घेतात. महाराष्ट्रात सुख, समाधान, शांती, आरोग्य नांदो यासाठी विठुरायाला साकडे घालतात. या दिवशी देहूहून संत तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून संत निवृत्तीनाथांची, पैठणहून संत एकनाथांची, शेगाव येथून संत गजानन महाराजांची, आळंदीहून संत ज्ञानेश्वरांची तर उत्तर भारतातून संत कबीरांची पालखी पंढरपुरात येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याची प्रथा आहे. या दिवशी राज्यभरातील विठ्ठल मंदिरांमध्ये सुद्धा भाविकांची मोठी गर्दी असते. विविध शाळा, सोसायट्या आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन करतात. या दिवशी माऊली माऊली जयघोषात अवघा महाराष्ट्र दंगून जातो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.